पासून खूप खूप तुमचं स्वागत लाईव्हला आल्याबद्दल. बघा मित्रांनो, तूर सांगा कमेंटमध्ये कळवा आम्हाला. बघा मित्रांनो, कशी तूर वाटते तुम्हाला सांगा. बोला मित्रांनो. बोला. नमस्कार भाऊ, नमस्कार. तुमचं मनापासून स्वागत. लाईव्हमध्ये आल्याबद्दल खूप खूप तुमचं स्वागत. सांगा कशी तूर? लाईक केलं, ओके ओके, धन्यवाद भाऊ. सांगायचं काम नाही पडत तुम्हाला. <clears throat> बोला, काय चाललं तुमचं काम? काय नाही सांगा. बोला, काय करायले तुम्ही आता? बघा हळद आमची कशी हळद, कमेंटमध्ये सांगा. <clears throat> बोला, आज लय खूप काम केलं आम्ही आज. बघा आमची सोयाबीन. राजेंद्र दादाला घ्या ना. एकच नंबर. ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद. <clears throat> बोला बोला मित्रांनो, लाईव्हमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. लाईव्हमध्ये मनापासून तुमचं स्वागत, खूप खूप स्वागत. बोला, काय उचलून द्यायचं काय? बरं, बोला मित्रांनो, <clears throat> कशी हळद सांगा कमेंटमध्ये आम्हाला कळवा. <clears throat> Motor चालू नव्हती केली. हां, 2 दिवस झाले मोटर चालू नाही करेल.
आज संध्याकाळी करावं लागेल.
उद्या सकाळी चालू करायची मोटर.
हो ना, पाणी नाही कमी राहिले तिकडे लांब जाऊ बरं, इथं लय
हो ना.
मी आता गेले का लय वरती लावले, पण नाही तर लई पटकन भरते.
भरलं का?
हो ना, घागर भरली. मग अर्धीच नेली होती का उचलल्या जायना, पण तुम्ही दिसले म्हणून मी डबल भरली. हाडा आणत असते, हाडाच नेते. म्हणजे हाडात होतं जसं पाणी म्हणलं न्यावं
राम राम हो भाऊ, आमचे मित्र आलेले, मनापासून स्वागत राजू भाऊ तुमचं. काय चाललं भाऊ?
ताई आलेलं आहे. <clears throat> Jitendra दादा नमस्कार. जितेंद्र दादा तुम्हाला नमस्कार करते तो भाऊ दे राजू भाऊ. आमच्या ताई आलेल्या आहे. राम राम. <clears throat> Raju भाऊ दादा नमस्कार म्हणते तुम्हाला ताई द्या. बोला. नमस्कार दादा म्हणतात नमस्कार. लाईक करा. शुभांगी ताई नमस्कार. शुभांगी ताई नमस्कार केला तुम्हाला राजू भाऊनं. बोला, लाईक करा. दोघांनी लाईक नाही केलेलं. स्क्रीनवर दोनदा टच करा, लाईक करा. बोला, शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला, चांगले बोला. काय चाललं काय नाही बोला मित्रांनो. चला म्हणलं थोडीफार लाईव्ह घ्यावं आज. आता लाईव्ह लय मोठी घेणार मी आता. लाईक केलं, बर बर, धन्यवाद भाऊ, धन्यवाद. सांगायचं काम नाही पडत. बोला, <clears throat> काय चाललं काय नाही. शुभांगी ताई गेल्या काय? वरती सहा जण आलेले. बोला. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे भाऊ, काही अडचण नाही. शुभांगीताई म्हणतेत <clears throat> Rajesh दादा नमस्कार केलं तुम्हाला आणि जितेंद्र दादा तुम्हाला नमस्कार केला त्यांनी. जितेंद्र दा राजूभाऊ म्हणतेत काय काम करत आहे तुम्ही? हे थोडे कामात आहे भाऊ ते, त्याच्यामुळे कसे तरी बळच आले ते लाईव्हला, आमच्या गरिबाच्या लाईव्हला. येणार नव्हते ते लाईव्हला. असंच ना दादा? बोला, शेतकऱ्यासंग दोन शब्द.
मित्रांनो, <clears throat> काय चाललं काय नाही बोला. आज खूप काम केलं म्या. राजू भाऊला माहिती आहे काम काय केलं म्हणून म्या. आज 2 एकर रान हाणलं म्या. मित्रांनो, खूप काम केलं आज म्या. बोला मित्रांनो, हे पहा आमच्या इकडे कापूस लागला फुटायला आता. ताई काय म्हणतात? नाही राव दादा. ताई काय तुम्ही लाईक नाही केलं शुभांगी ताई तुम्ही? असं करू नका शेतकऱ्याच्या चॅनलला. बोला, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. <clears throat> राजू भाऊचा व्हिडिओ लय मस्त भूत लागलं होतं राजू भाऊच्या मागं बरं का भाऊ. काल त्यांच्या मागं भूत लागले होते, 2-3 भूत लागले, त्यांना ताप आलेली आहे. ते झोपिले भाऊ, ते राजू भाऊ झोपिले. काल त्यांच्या मागे भूत लागले होते. <clears throat> बोला. हाय ना राजू भाऊ, तुमच्या मागे काल भूत लागले होते ना? पाणी धरायला गेले आणि भूत लागले, बरोबर असंच झालं ना? मग झोपिले, गोळ्या औषधी घेतल्या का तुम्ही? दवाखान्यात गेले का? बोला मित्रांनो, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
गोळ्या घेतल्या की नाही मग भाऊ तुम्ही? भाऊ बोला शेतकऱ्यासंग. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. बघा आमच्याकडे कसं ऊन पडलं, आभाळ आलेलं इकडून. बोला मित्रांनो, शेतकऱ्यासंग दोन शब्द बोला, गोड बोला, गोडीचे बोला. बोला मित्रांनो. <clears throat> बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. वरती 5 जण आलेले, लाईक 2 आलेले, कमेंट तिघ जण करते, लाईकच 2 आलेले आहे. बोला मित्रांनो, काय काम चालू आहे तुमच्या तिकडे? राजभाऊ तुम्ही काय काम करता? राजेंद्र दादा तुम्ही बी काय काम करता? आणि ताई तुम्ही बी काय काम चालू आहे तुमचं? हो का भाऊ, धन्यवाद. तुम्ही कुठून बोलता भाऊ? लाईक करा ना भाऊ तुम्ही. कुठून बोलता, काय बोलता? शेतकऱ्याच्या चॅनलला आले तुम्ही, धन्यवाद लाईव्हला. बोला, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
आमचे मित्र आलेले पवन कायंदे, नमस्कार भाऊ म्हणतात, नमस्कार. त्यांना बी एक मनापासून स्वागत तुमचं लाईव्हमध्ये. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अच्छा. आणि आमचे राजूभाऊ म्हणतात, पवन दादा नमस्कार. नमस्कार केलं तुम्हाला त्यांनी पवन भाऊ. बोला मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा. भाऊ, तुम्ही नवीन आहे तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असेल तर मेंबर. पवन भाऊ, काय चाललं तुमचं काम, काय नाही सांगा, कमेंटमध्ये करा, सांगा आम्हाला. किती सोयाबीन सोंगली आज पवन भाऊनी? आज त्यांनी लाईव्ह नाही घेतली, काय नाही घेतली. बोला मित्रांनो. वरती सहा जण आलेले. पवन भाऊन केलेलं आहे, नमस्कार केलं भाऊनी तुम्हाला. वरती 10 जण आलेले. पवन भाऊ, लाईक करा ना. बोला मित्रांनो. आणि राजू भाऊ काय म्हणते? असं पंजा केला बाबा त्यांनी, काय पंजा काय. बोला. शेतकऱ्या संग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. पवन भाऊ, राजू भाऊच्या मागे काल भूत लागलं होतं मागं, बरं का. लाईक केलं, डन, धन्यवाद भाऊ. बरं का पवन भाऊ, राजू भाऊच्या मागं भूत लागलं होतं, त्यांना ताप आली, झोपेल ते. काल ते पाणी धरायला गेले आणि त्यांच्या मागे भूत लागलं, खूप घाबरले ते. हाय ना भाऊ, भूत लागलं होतं तुमच्या मागं का नव्हतं लागलं भाऊ?
बोला मित्रांनो, आमच्या मित्राचं बी चॅनल आहे आणि जेवढे बोलतात तेवढं ते हो म्हणते ते. जेवढे कमेंट करायला त्यांचं सगळ्यांचं चॅनल आहे मित्रांनो, त्यांना सपोर्ट करा. राजू भाऊचं बी के, पवन काइंदेचं बी के चॅनल, तिथून नंतर शुभांगी ताईचं बी चॅनल आहे, तिथून नंतर राजेंद्र दादाचं बी चॅनल आहे. सगळ्यांचं चॅनल आहे, त्यांना सपोर्ट करा मित्रांनो. पवन भाऊ म्हणते कुठं लागलं, कुठं लागलं राजू भाऊ सांगा त्यांना. कुठे भूत लागलं होतं सांगा. पवन भाऊ म्हणते कुठं भूत लागलं होतं? शेतामध्ये लागलं भूत त्यांच्या, ते काय त्यांच्या मागे भूत लागलं होतं. खूप घाबरले पवन भाऊ ते, असे घाबरले, खूप घाबरले ते. आणि एकलेच गेलते ते, त्यांनी संग कोणीच नव्हतं नेलं. बरं का पवन भाऊ, खूप घाबरले ते. बोला पवन भाऊ, काय चाललं काम, काय चाललं शेतामध्ये, मळ्यामध्ये काय करता तुम्ही? बोला पवन भाऊ, शेतामध्ये काय चालू आहे, मळ्यामध्ये काय काम चालू आहे आज, काय तुमचं चॅनलचं काय म्हणतं चॅनल काय नाही सांगा आम्हाला. राजू भाऊ तुमचं चॅनल काय म्हणतं, पवन भाऊचं चॅनल काय म्हणतं, आम्हाला कमेंट करा, सांगा. बोला मित्रांनो. सोयाबीन काढणं चालू आहे पवन भाऊची, राजू भाऊ सोयाबीन काढणं चालू आहे त्यांची. नाही, सुनील दादा लाईव्हला आले नाही ना. नव्हते भाऊ. बोला. काय म्हणता चॅनल काय नाही सांगा मला, कळू द्या.
अच्छा. पवन भाऊ, कापूस फुटला का तुमच्या मळ्यामधला? आमच्या इकडे पा कपाशीचा कापूस पा कसा फुटायला लागला, तुम्हाला दाखवतो आम्ही. हे पहा कसे कापूस फुटला मित्रांनो. एका झाडाला बोंड, कापूस पा किती फुटलेले. राजू भाऊ, तुमच्या इकडे कापूस आहे का? हे पहा कसा कापूस आहे. हो, सुनील दादाचं आमचं बोलणं झालं ना. झालं झालं, बोलणं झालं सुनील दादाचं आमचं. त्यांना एक एक राजू भाऊ, तुम्ही आता सुनील भाऊला फोन लावा, या म्हणा लाईव्हला. फोन करा त्यांना. बोला मित्रांनो. शेतकऱ्यासंग दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला मित्रांनो. काय चालू आहे काम, काय नाही? बोला. पवन भाऊ, काय करता तुम्ही, काय नाही तुमची? बोला. पवन भाऊ, काय करता तुम्ही, काय नाही? तुमची कमेंटच येत नाही. बापो, काय गरमाय लागलं बाबा, खूप ऊन आहे हो बाबा. पहा कसं ऊन आहे. आज लय काम केलं भाऊ मी आज, खूप दमलो आज. काही नाही म्हणले, काही नाही म्हणले भाऊ ते. बोला मित्रांनो.